हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये.
हां का?
आणि आपण आलो शेतामध्ये आणि इथे प्युअर गावरान कोंबड्या आहेत मित्रांनो.
तसला कोंबडा एक ठेवा. बघा, ते गवळा पांढरा कोंबडा दिसायला का?
आणि सध्या बाहेर पीक असल्यामुळे त्यांनी हे कोंडून ठेवलेत आणि ह्यांच्याकडे बऱ्यापैकी मोठ्या कोंबड्या होत्या आणि उन्हाळ्यामध्ये तीस कोंबड्या त्यांनी विकून टाकल्या मित्रांनो.
तसला एक कोंबडा ठेवा माझ्यासाठी.
आणि त्यांची छोटी छोटी पिलं होती, ती पिलं इथे ठेवलेत आणि हे पिलं आता जस्ट मोठी होत आहेत, पण आणखीन पण अंडी वगैरे घालत नाहीत मित्रांनो पटड्या.
हम्म. होय. तवाचे लई मोठे मोठे होते. हम्म.
आणि कोंबड्या पण बाग देत नाहीत, एकच मोठा कोंबडा आणि बाकी सगळे छोटे पिलं आहेत.
ही लई बारकी दिसते. तर काय त्याला अजून मोठे होते तर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पिलं किंवा हे पक्षी सेलसाठी नाहीत मित्रांनो, ते विकणारसुद्धा नाहीत. तरी पण आपण त्यांना रिक्वेस्ट करून तीन कोंबडी आपण घेतलेल्या आहेत, म्हणजे तीन पटड्या घेतलेल्या आहेत जस्ट.
हां का?
खरं तर ते काका देतच नव्हते, पण त्यांना रिक्वेस्ट केली आणि मग ते तयार झाले.
हम्म. फरक राहते की.
आणि हे आमचे भागीले पण आहेत, ओळखीचे होते मित्रांनो, त्यांच्याकडं त्यांच्याकडून हे पक्षी आपण घेत आहोत.
कोंबडा एक ठेवा काका, पुन्हा कोंबडा मी घेऊन जातो.
तर हा व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता पांढरी एक द्या. बरं, हो का, एक ती अलीकडली जरा बरं दिसायला.
आणि मित्रांनो, हे पक्षी खरंच मिळणार नाहीत, त्यासाठी प्लीज कोणी पण मागणी करू नये.
हे एक द्या पांढरी. ती गवळी एक आहे बघा तिकडे बारकी.
कोणची गोळी म्हणा.
ती काळी पांढरी नाही का? हो का, हो का, ही अलीकडली ही काळी पांढरी.
हो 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 हो.
ही एक काळी पांढरी द्या. दोन झाले. कोंबडे माझ्याकडले मोठे मोठे आहेत आता सध्या.
असं किती येते आता तुमच्याकडे?
हां, माझ्याकडं आहेत एक सात आठ आहेत.
नाही.
म्हणजे कोंबडा नाही, कोंबडे तीनच आहेत.
हो हो नाही, सगळे पक्षी म्हणाले.
हम्म, सगळे मिळून अं, हे आहेत. हे बघा, ही एक पटडी द्या. हो का, हो का, ही जरा गवळी अलीकडली दिसायला चांगली.
ए बाई, ह्याला खायला काय आहे का रे? तांदूळ बी आणा नाही आज, बियाणं नाही. ते पेंड होती तिथं आणतीस होती. हं?
किती विकणार हो काका?
थोडी विका म्हणलं आता तुम्हाला दोन तीन लागले का?
हो, तीन तीन द्या, चार द्या, काही नाही तुमच्या मनावर. तुम्हाला होय की, वाढवा की, वाढवा वाढवा.
ते आता वाढवा म्हणणार तुम्ही कोंबडे.
नाही इकू नका आता, खरंच इकू नका.
कोंबडे विकतात ह्याच्यात रे. हम्म. कोंबडे तेवढे विकतात आता ह्याच्यात.
हम्म, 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 हम्म.
बटाटे राहू द्या तुम्ही आता.
कोंबडा का एक माझ्यासाठी ठेवा, त्याच्यासाठी मी तुम्हाला आधीच अं, पैसे देऊन जातो.
पैशाच काय ते काही काय नाही.
नाही नाही, पुन्हा ठेवत ना हो तुम्ही मग. माझ्या घरचे काढणार आहो मी.
हम्म.
ती लई मारामारी करायला येतं. हे बघा, ही ठेवा माझ्यासाठी.
हम्म.
हे बघा ही. त्याला काय ॲडव्हान्समध्ये देऊन जातो मी.
नाही नाही, काय गरज नाही. चार पाच आहेत तसले.
हम्म, चार पाच आहेत.
आणखी तिथे काय तर खायला. आता हे पटडे विकायचंच बंद केला समजा की म्हणा. हे आता हे वाढ होत नाही म्हणा आपल्याला.
होय की, होय की. हम्म, नाही होऊ द्या की आता, वाढवा, होऊ द्या, वाढवा करा. माझ्याकडल्या मोठे आहेत.
हो.
थोडे ठेवा म्हणजे पुन्हा टाकता पकडा येते आणखी पकडताना. तेव्हा ती पकडा गवळी.
काढून बघा.
ती का हां काळी पांढरी. हां हां होय होय.
हीच.
असं असं उडते तर सापडत नाही तर
त्यामुळे जास्त ता- तांदूळ असले का मग पार पायापासून थांबतो.
एकीलाच धरून हे करावं ते का? हां. हम्म. हो का, ही एक पकडा काका. हो का ती. हां, धरू लागू का मी तुम्हाला? दोघांना धरलं की होते काका. थांबा, दोघं मिळून
नाही येतो मध्ये. तू ये इकडे मध्ये. धर आता.
थांबा, काढू का? थांब देतो, थांब. अगं ही बाहेर येईल, ही बाहेर येईल, ही बाहेर येईल. हा ये. धर लाव, धर लाव, धर लाव. हे की काळी पांढरी दिसायला का? दोघ ती. होय होय होय. हां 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 पकडते.
धरतेच दादा.
धर धर तिला धर.
इथं आहे, धर. धर ते, ब- ब- हे बसले, धर. धर, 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 धर.
हां हां जाऊ दे, मी धरलो लागतो. थांबा, इथं का ती कसं मोबाईल धरल्यामुळं मला हे होईल. एक दोन मिनटं आणखीन, म्हणजे पाच मिनिटाचा होते व्हिडिओ. नाही राहू दे आजी, धरू लागतो मी. येते धरता, काय एवढा विषय नाही. हो का, ही एक आहे का काका? हो का, हो का, ही थांबलेली. हो का, ही आली का आली का?
हे समोर.
हिला एक पकडा. हां, हे उगाच थोडा वेळ व्हिडिओ करायला लाव मी, त्याच्यामुळं हे करणार धरणा गेला, नाहीतर मी धरू लागलो असतो तुम्हाला.
हम्म.
कोंबड्यासाठी का काका एक ठेवा मला.
हम्म. चालतंय.